नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tanvi classes या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आपण काय बघत आहोत बघा, गुणोत्तर व प्रमाण हा चॅप्टर आपण सुरू केला होता. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न पहिला पूर्णपणे सॉल्व्ह केला होता आणि आता दुसऱ्या प्रश्नामधले तुम्हाला मी कमेंटमध्ये उत्तर करायला सांगितले होते. तर बघा ते कसे सॉल्व्ह करायचे सांगणार मी आता. तर काय करायचं, 3 वर्ष आहे, 3 वर्ष आणि पुढचं आपल्याला काय दिले, 4 महिने दिलेले आहेत. तर मग महिन्याचा ज्यावेळेस आपल्याला वर्षाचं दिलेलं आहे मग महिन्यात कन्वर्ट करायचं. तर काय करायचं, एका वर्षात किती महिने राहतात, 12 राहतात, प्लस 4 करायचं म्हणजे 12 त्रिक 36, 36 प्लस 4 बरोबर किती आले तर 40 झाले. तर 5 वर्षाचं बघा, 5 वर्षाचं 12 महिने कन्वर्ट करायचं म्हणजे सॉरी 8 घ्यायचं नाही इथं आपल्याला, 12 पंचे 60, 60 आणि 8 किती होतात मग, 60 प्लस 8 बरोबर 68. आता याचा आपल्याला काय करायचं, आपल्याला आता गुणोत्तरास प्रमाण काढायचं. मग काय करायचं, 40 छेद असताना 68 आलं. आता बघायचं हे कोण्या पाड्यात येतं. मग काय करायचं, यासाठी सोपी आयडिया, आपण 2 न भाग द्यायचा. कसा द्यायचा, हां तर बघा बे दोन्ही 4 आले म्हणजे इथं किती आले, 20 आले. इथे किती येणार आता, बे त्रिक 6 आणि बे चौक 8 आले. आता या दोन्हीला बघा भाग कशानं जाते, पुन्हा भागाकार 2 न दिला आपण. काय करायचं मग बघा, बे दहा 20 आणि बे त्रि बे एक बे एक 6, इथे किती उरला मग 1 उरला म्हणजे बे साती 14. तर आपलं उत्तर किती आलं, 10 छेद 17. म्हणजे याला लिहायचं कसं मग 10 17 असं लिहिलं. आता बघा पुढचं काय दिलं आपल्याला, 3.8 kg दिले. याला आपल्याला काय करावं लागते, किलोग्रॅममध्ये कन्वर्ट करायचं. म्हणजे इथं काय येणार, 1000 होते. 1000 झालं की नाही. त्याच्यासोबत आता आपल्याला हे काय दिलेलं आहे, 1900 ग्रॅम दिलेलं आहे. म्हणजे याला काय करायचं, 38,000 करायचं. तुम्ही म्हणसाल इथं 3 शून्य आहेत, आपण 3 का दिले नाही, इथं दिलं आपण हे घेतलं 38 1 38 घेतलं, 3 दिले, पॉईंट एका अंकानं आला ना म्हणजे पॉईंट आला, 1 शून्य काय झाला मग कट झाला, 38 आलं की नाही. मग आता याच्यात हे 19 काय केले आपण, 38 आणि हे 19 घेतले आपण. तर काय करायचं आपल्याला, हे 2 शून्य हे 2 शून्य कटले. आता काय राहिलं, 38 आणि हे 19 राहिलं. भागाकाराचं चिन्ह देणे, दोन्हीला पण 19 न भाग जातो आपल्याला माहीत आहे. मग काय देणार हा आपण, 19 दोन्ही 38, 19 1 19, म्हणजे उत्तर काय आलं, 2 1 आलं. बरं, त्याच्यानंतर आता बघा खालचं 7 मिनिट 20 सेकंद आपल्याला हे बघायचं, इथला काय दिलं बघायचं आपल्याला. इथे काय आहे, ग्रॅम आहे ना, म्हणून आपण किलोग्रॅमचं ग्रॅममध्ये कन्वर्ट केलं. इथं महिने दिलेत ना म्हणून आपण वर्षाचं महिन्यात कन्वर्ट केलं. तसं इथं सेकंद दिलेत ना म्हणजे मिनिटाचं सुद्धा सेकंदमध्ये कन्वर्ट करायचं. कसं, तर हे आलं प्लस 20, 7 सकम 42, 42 आणि हे 0 जशाला तसे घेतले आपण, प्लस हे 20 दिले तर उत्तर काय येणार आहे आपलं 460 आलं. आणि हे 5 मिनिटाचे बघा, 5 एका, कारण एका मिनिटाचा 60 सेकंद राहतात आणि एका तासामध्ये 60 मिनिट राहतात. तर हे बघा 6 पंच 30 आले, 300 प्लस 6 बरोबर उत्तर किती आहे आपलं 306 आलं. मग काय करायचं, 460 भागिले 306, ह्याला बघा 2 न भागायचं. जास्त मोठा भागाकार येत नाही ना, टेन्शन घ्यायचंच नाही, डायरेक्ट 2 न भागाकार करून टाकायचा, आपल्याला सोपं जाते. मग काय करायचं आता, 2 न भागाकार द्यायचा. 2 न द्यायचा म्हणजे हे बघा, सॉरी हा, आपल्याला इथं 120 2 2 4 होतात ना, म्हणजे इथं काय येणार आहे 440 येते. 440 घेतला आपण. तर बघा इथं बे दोन्ही 4, तुम्हाला सांगितलं ना मी भागाकार कसा करायचा आहे. बघा हे 440, बे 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 दोन्ही 4, बे दोन्ही 4, 220 आपलं उत्तर आलं. भागाकाराचं चिन्ह दिलं आपण. आता काय करायचं, 306 आहे, 306 आहे तर बे एक बे, बे एक बे, बे पंच 10, बे त्रिक 6, उत्तर काय आलं आपलं 153 आलं. 153 आलं की नाही. आता याला भाग जाते का, जात नाही. कशामुळे जाणार नाही, कारण इथे बघा 0 आहे आणि इथे 3 आहे. दोन्ही संख्या समान आहेत का, एक तर समान आहे तर विषम आहेत का, दोन्ही पण नाहीत. म्हणून काय करावं लागते, आपलं उत्तर काय आलं मग आता 220 आणि 153. Thank you.